जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात धरणे आंदोलन करण्यात आले. ई पॉस मशीन विरोधात आंदोलन करून तहसीलदार यांच्याकडे ई पॉस मशीन जमा करत निवेदन देण्यात आले. मागील काही दिवसांपासून NIC server down असल्याने ई पॉस मशीन चालत नसल्याने शिधापत्रिकाधारकांना धान्य वाटप करण्यास अडचणी येत आहेत. या संदर्भात 1 ऑगस्ट रोजी निवेदन देऊनसुद्धा NIC server दुरुस्त झाले नसल्याने ई पॉस मशीन जमा करत आहोत. त्यामुळे ऑनलाईन ई पॉस मशीनद्वारे जुलै 2024 या महिन्याचे धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या आंदोलनास भेट देऊन NIC server down झाल्याबद्दल घटनेची CBI मार्फत चौकशी करावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनात जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुभाष यादव, उपाध्यक्ष मोहम्मद अशफुद्दीन काजी, मारुतराव खटिंग, आर्यन पठाण, नारायण वाघमारे, तालुकाध्यक्ष पवन बनसोडे, शेख मुनीर, योगेश शिराळे, प्रशांत गायकवाड, विकास देवडे, SD Banmare, Sudhir Dudhwade, Vijaykumar Kankariya, Dattarao Ambore, R Misal आदींसह स्वस्त धान्य दुकानदार मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
ई पॉस मशीन आहे ती गेली 19 तारखेपासून सगळी बंद आहे. आता 19 तारखेपासून बंद असल्यामुळं गिरायकाला आम्ही दोनदा चारदा सांगितलं बंद आहे, पण गिरायक म्हणाले इतक्या दिवस कसं काय बंद आहे? आणि एखादं विमान जर बंद पडलं तर एका दिवसात चालू होते. हे तर ही नेटवर्क आहे. आज हे नेटवर्क का चालू होईना, काय आहे याच्या मागचं कारण, काय हेतू आहे शासनाचा, काही समजेना. आणि पब्लिकची आणि दुकानदाराची विनाकारण बाचाबाची आणि विनाकारण नाराजगी होत आहे. याबद्दल शासनाने त्यांचा निर्णय घेऊन त्वरितच्या त्वरित हे प्रश्न जो आमचा नेटवर्कचा प्रश्न आहे, आज लोकांच्या घरी खायला भाकरी नाहीत, महिन्यापासून माल दुकानामध्ये आमच्या पडलेला आहे, आम्हाला वाटप करता येत नाही, त्यांना ते बी त्यांना माल असून बी आम्हाला देता येत नाही. ह्याची शासनाने दखल घ्यावी. आणि आम्ही दुकानदार ऑफलाईन वाटायला काही हरकत नाही, पण ऑफलाईन वाटल्यानंतर बी तुम्ही म्हणतात मशीनमध्येच वाटा, मग त्याच्यापेक्षा मशीनमध्येच वाटलेलं बरं. आम्ही वाटप करणार आहोत. मशीनमध्ये जेव्हा सुरू होईल सुरळीत करा आणि वाटप चालू करतो आम्ही.
परभणी तालुक्याच्या वतीनं महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष DN Patil यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आज रोजी ई पॉस मशीन तहसील कार्यालयामध्ये जमा करण्याच्या आदेशामुळे आम्ही परभणी तालुका रेशन दुकानदार संघटनेच्या वतीनं सुद्धा परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुभाषराव यादव व परभणी तालुक्याचे तालुका अध्यक्ष मान्य पवनरावजी बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आज परभणी तहसील कार्यालयामध्ये भव्य मोर्चा काढून आम्ही ई पॉस मशीन जमा करीत आहोत. गेली 1.5 महिन्यापासून धान्य वाटप करण्यासाठी आम्हाला पूर्ण अडचणी निर्माण होत आहेत. कारण असे की शिधापत्रिकाधारक हा व्यक्ती रेशन दुकानावर आल्याच्या नंतर वेळोवेळी सर्व डाऊन, वेळोवेळी सर्व डाऊन असे आम्ही त्यांना उत्तर दिले असल्यामुळे दुकानदार यांना मारहाण करीत आहेत, शिवीगाळ करीत आहेत व आरोग्य भाषेमध्ये बोलत असल्यामुळं आज रोजी आम्ही परभणी तालुक्याचे अध्यक्ष मान्य पवन बनसोडे व सुभाषराव यादव यांच्या नेतृत्वाखाली या दासाला कंटाळून मान्य तहसीलदार साहेब यांच्या कार्यालयामध्ये ई पॉस मशीन आम्ही जमा करीत आहोत. धन्यवाद. Thank you.